कोल्हा निशाचर असून भक्ष्य मिळविण्यासाठी रात्री बाहेर पडतो. शेळ्या मेंढ्यांची करडे वगैरे लहान सस्तन प्राण्यांवर तो हल्ला करतो. कोंबड्यांना यांच्यापासून फार मोठा धोका असतो. तो मेलेली जनावरे देखील खातो. वाघ व सिंह यांच्या शिकारीतले उरलेले मांस हा खातो. सिंहाला आपल्या भक्ष्याजवळ तरस व गिधाडे आलेली खपत नाहीत, पण कोल्हा आलेला चालतो. जनावरांची मढी खाताना कोल्हे छोट्या गटात जरी एकत्र येत असले तरी शिकार मात्र ते जोडीने करतात. ढगाळ थंड हवा असली तर कोल्हा दिवसा देखील बाहेर पडतो. उष्मा फार असल्यास पाणी पिण्यास तो दुपारी बाहेर पडतो. कोल्हे एक एकटे किंवा एके ठिकाणी 2-3 असतात. संध्याकाळी किंवा पहाटे बरेच कोल्हे एकदम ओरडतात. त्यांच्या ओरडण्याला कोल्हेकुई म्हणतात. कोल्ह्याच्या शेपटीखालच्या गंधग्रंथीतून वाहणाऱ्या स्रावामुळे त्याच्या अंगाला उग्र दर्प येतो. ऊसाच्या पिकाचे कोल्ह्यामुळे बरेच नुकसान होते. कोल्ह्याच्या मादीला मार्च ते एप्रिलमध्ये 4 पिले होतात. पिले बाळगली तर ती चांगली माणसाळतात. भारतीय कोल्ह्याची उंची 38 ते 43 सेंटीमीटर, डोक्यासकट शरीराची लांबी 60 ते 75 सेंटीमीटर, शेपूट 20 ते 27 सेंटीमीटर, वजन 8 ते 11 किलोग्रॅम असते. उत्तर भारतातील कोल्हे सर्वसाधारणपणे मोठे असतात. कोल्ह्याचे लांडग्याशी बरेच साधर्म्य असले तरी लांडगा जास्त उमदा दिसतो. कोल्ह्याचा रंग भुरकट तपकिरी काळसर असतो. रंग भोवतालच्या भौगोलिक व हवामानाच्या परिस्थितीप्रमाणे बदलतो. खांदे व कान यांच्याजवळील आणि पायांचा रंग काळा पांढरा व पुसट पिवळसर यांचे मिश्रण असतो. हिमालयातील कोल्ह्यांचा रंग जास्त पिवळसर, पण कानांवर व पायांवर पिवळा रंग जास्त गडद आणि काळपट असतो. कोल्ह्याला कोठलेही हवामान दमट जंगले, मोकळी मैदाने, वाळवंट ठिकाणी मानवते. हिमालयात 3650 मीटर उंचीवर सुद्धा तो सापडतो. 1200 ते 2150 मीटर उंचीवरील गिरिस्थानांच्या आजूबाजूला देखील त्यांनी आपला जम बसविला आहे. मुख्यतः शहर व खेडेगावाच्या आसपास राहणे त्याला पसंत पडते. बागायतीत किंवा शेतजमिनीत बिळे करून किंवा दाट गवतात आणि पडक्या वास्तूत घर करून हे राहतात. तर मित्रांनो, आपल्याला कोल्हा या प्राण्याबद्दल माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.